नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र हो, गेल्या दोन ऑक्टोबरपासून महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे राज्याध्यक्ष Vitesh Khandekar व त्यांचे सहकारी यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. मित्र हो, आपण पाहिलेलं आहे की त्यांचे इतर जे सहकारी आहेत ते देखील त्यांना सपोर्ट देण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. मग गेली अनेक वर्ष या जुन्या पेन्शनचा जो लढा आहे तो सुरू आहे, परंतु शासन या लढ्याकडं म्हणावं तितकंसं लक्ष या ठिकाणी आपल्याला देताना दिसत नाही आणि म्हणून हे आंदोलन दिवसेंदिवस तीव्र होत असताना आपल्याला दिसतं. मित्रो, आपली जी मागणी आहे ती जुन्या पेन्शनची आहे, म्हणजेच एकोणीसशे ब्याऐंशी ते चौऱ्याऐंशीमध्ये जी जुनी पेन्शन होती तीच जुनी पेन्शन ही दोन हजार पाचमध्ये बंद केलेली नवीन सुरू त्या ठिकाणी करावी अशा प्रकारची मागणी आपली आहे. परंतु मित्रो, ह्या मागणीला शासन म्हणावं तेवढं दाद त्या ठिकाणी देत नाही. आपण पाहिलेलं आहे की मागच्या पंधरा सप्टेंबरला शिर्डी या ठिकाणी प्रचंड मोठं असं महाअधिवेशन या संघटनेतर्फे भरवण्यात आलं आणि त्यावेळी आपण पाहिलं की अनेक राज्यकर्ते देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याच पद्धतीने जे विरोधी पक्षामध्ये आज आपण जे राजकारणी पाहतो ते देखील उपस्थित होते. एक प्रचंड यशस्वी अशा प्रकारचं ते महाअधिवेशन झालं. त्यानंतर वीस तारखेला महाराष्ट्र शासका शासनाने जुनी पेन्शन ऐवजी नवीन एक अध्यादेश किंवा एक जी आर त्या ठिकाणी काढला आणि तो जी आर जो आहे तो होता जी यू पी एस आहे, म्हणजे केंद्र सरकारची जी युनिफाईड पेन्शन स्कीम आहे त्यावरती आधारित, आणि ती योजना आपल्याला मान्य नाही. महाराष्ट्र शासनानं जरी सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अंमलात आणली असली तरी देखील ती योजना आपल्याला मान्य नाही. ते आपण या ठिकाणी का मान्य नाही याची कारणे देखील मागच्या काही व्हिडिओमध्ये पाहिलेली आहेत. आपली जी मूळ मागणी आहे ती आहे जुन्या पेन्शनची मागणी आणि यासाठी आपण त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष करत आहोत. मित्र, आज आपण पाहतो की या ठिकाणी Vitesh Khandekar आणि त्याचे सहकारी wardha येथे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यामध्ये एक आज घटना घडलेली, आज तीन दिवस झालेले आहेत. सोनार मामा जे आहेत त्यांच्याबरोबर उपोषणासाठी बसलेले ते अत्यवस्थ झाले आणि त्यांना दवाखान्यामध्ये त्या ठिकाणी न्यावं लागलं. मित्र, दुर्दैव असं की या गोष्टीकडे किंवा हे जे आमरण उपोषण आहे त्याकडे सरकारचं अजिबात लक्ष नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. याचं कारण असं आहे की तिथं हे जे उपोषणकर्ते बसलेले आहेत त्यांचं कुठलंही मेडिकल चेकअप झालेलं नाही किंवा कुठलीही त्यांची तपासणी अद्यापर्यंत झालेली नाही आणि त्यामध्ये त्यांची जी प्रकृती आहे आता ती खालावताना आपल्याला दिसत आहे. तीन दिवस झालेले आहेत आणि उद्यापासून म्हणजेच शनिवारपासून हे जे उपोषण आहे अजून कठोर त्या ठिकाणी करणार आहोत असं Vitesh Khandekar व त्यांच्या टीमनं जाहीर केलेलं आहे. उद्यापासून ते पाणी देखील त्यागणार आहेत आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की आता ही जी लढाई आहे ती आरपारची लढाई आहे. आपल्याला कुठलाही पर्याय आता शासनानं ठेवलेला नाही आणि म्हणून या सगळ्यांना सपोर्ट करण्यासाठी आपल्याला wardha या ठिकाणी जायचं आहे. ज्यांना जसा वेळ मिळेल, जशा पद्धतीने त्यांना जाता येईल त्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी जे या प्रश्नावरती अतिशय सुरुवातीपासून लढा देत आहेत त्यांनी आता एकत्र येण्याची गरज आहे आणि या सगळ्या लोकांना जे आमरण उपोषण करत आहेत त्यांना सपोर्ट करण्याची गरज आहे. आणि म्हणून सर्वांनी आपल्याला wardha या ठिकाणी जमायचा आहे आणि सपोर्ट द्यायचा आहे आणि त्यासाठीच या ठिकाणी हे कळकळीचं आव्हान मी आपल्या सगळ्यांना करू इच्छितो मित्रो. कारण आता वेळ अशी आलेली आहे की आपला जो प्रश्न आहे ना शासन दरबारी त्याची व्यवस्थितपणे दखल घेतली जात आहे ना जो मेन स्ट्रीम मीडिया आहे किंवा मुख्यधारेतला मीडिया आहे तो देखील त्याची दखल घेताना आपल्याला दिसत नाही. आपला प्रश्न आपल्यालाच मांडावा लागणार आहे आणि आता घरात बसून चालणार नाही तर रस्त्यावरती आपल्याला उतरावं लागणार आहे. आपले काही बांधव आपल्या जीवाची बाजी त्या ठिकाणी लावत आहेत किंवा आपल्या प्राणाची बाजी लावून हा संघर्ष त्या ठिकाणी पुढे घेऊन जात आहेत, ते आपल्यासाठी लढत आहे आणि म्हणून आपल्याला देखील त्यांना सपोर्ट करणं फार गरजेचं आहे, त्यांच्या समर्थनार्थ उतरणं गरजेचं आहे. म्हणून सर्वांना त्या ठिकाणी पुन्हा एकदा मी आवाहन करतो की आपण तिथं गेलं पाहिजे आणि सोशल मीडियाचा आपण आता वापर केला पाहिजे, कारण आपला प्रश्न किंवा आपला त्या ठिकाणी जो मुद्दा आहे तो मुख्य धारेतला मीडिया मांडत नाही, तो आपल्याला योग्य अशा पद्धतीनं न्याय देत नाही. आणि म्हणून आपल्याला काय करायचं की हा मुद्दा आपल्यालाच आपल्याच माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या आपले जे फेसबुक अकाउंट असतील किंवा यूट्यूब असतील, तुम्ही आता ते पाहत आहात, या सगळ्यांच्या माध्यमातून हे आपल्याला मांडायचं आहे. मग ते एक्स असो किंवा लिंक्डइन असो, कुठं जिथं कुठं तुम्हाला प्लॅटफॉर्म भेटेल तिथं तुम्हाला हे सगळे मुद्दे त्या ठिकाणी मांडायचे आहेत आणि यामध्ये सक्रिय असा सहभाग आपल्याला नोंदवायचा आहे, तरच आपला प्रश्न सुटणार आहे, नाहीतर हा प्रश्न सुटणार नाही. मित्रो, दोन हजार पाचमध्ये म्हणजे नोव्हेंबर दोन हजार पाचमध्ये ही योजना बंद करण्यात आली आणि आपल्या माथी अनेक प्रकारच्या योजना अद्यापपर्यंत मारण्यात आलेल्या आहेत शासनाकडून. जसं आपण पाहिलेलं आहे की एन पी एस आलं, त्यानंतर आता यू पी एस आलेला आहे, मध्ये जी पी एस आलं होतं आणि मग महाराष्ट्र शासन त्यामध्ये थोडाफार बदल करून तीच योजना आपल्या त्या ठिकाणी माथी मारत असते आणि आपल्या तोंडाला पानं पुसण्याचं काम त्या ठिकाणी शासन करत असते. आणि म्हणून आपल्याला सजग राहणं फार गरजेचं आहे. मी मागे काही व्हिडिओ बनवल्यानंतर अनेक लोकांचे मला फोन आले, सर आपण कुठल्या योजनेमध्ये गेलं पाहिजे किंवा आपण काय केलं पाहिजे. तर मित्रो, आपण कुठलीही योजना सध्या तरी स्वीकारू नये, आपण फक्त आणि फक्त जुन्या पेन्शनसाठी लढावं आणि त्यासाठी रस्त्यावरती त्या ठिकाणी आपण आलं पाहिजे, कारण आपल्याला त्यांनी जे आतापर्यंत दिलेलं आहे त्यामध्ये आपण अजिबात समाधानी नाही. त्याचं कारण असं आहे की या सगळ्या योजना फसव्या आहेत, त्याच्यावरती आपण विस्तृत अशा पद्धतीनं चर्चा देखील केलेली आहे अनेक व्हिडिओंच्या माध्यमातून, आपण त्या ठिकाणी काही लाईव्ह सेशन देखील घेतलेले आहे, तर तुम्ही ते पहा. आणि आज जी गरज आहे, सत्या सध्या जी काळाची गरज आहे ते म्हणजे जे उपोषण करते त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आपल्याला उभं राहायचं आहे. मित्रो, आपण जरी उपोषण करू नाही शकलो तरी आपल्याला यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे, तेव्हाच आपल्याला न्याय मिळेल किंवा आपली मागणी त्या ठिकाणी मान्य होईल. मित्रो, आम्ही सुद्धा म्हणजे मी स्वतः त्या ठिकाणी wardha या ठिकाणी जाणार आहे आणि तिथं देखील तुम्हाला मी काही अपडेट्स किंवा काही ज्या गोष्टी आहेत त्या सांगणार आहे. परंतु आज आपण सगळ्यांनी Vitesh Khandekar असो किंवा त्यांचे जे सहकारी आहेत, जे आपल्यासाठी लढत आहेत, ज्यांनी आपल्या प्राणाची त्या ठिकाणी बाजी लावण्याचं काम केलेलं आहे, त्यांच्या मदतीसाठी त्यांच्या सपोर्टमध्ये आपल्याला त्या ठिकाणी वर्ध्याला जायचं आहे आणि आपला जो मुद्दा आहे तो खंबीरपणे मांडायचा आहे. आपली जी एकजूट आहे, आपली जी ताकद आहे, जी आपण महाअधिवेशनामध्ये शिर्डी या ठिकाणी दाखवली होती, तीच ताकद तीच त्या ठिकाणी आपली जी एकी आहे ती आपल्याला तिथं दाखवायची आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की सगळ्यांनी wardha या ठिकाणी जमायचं आहे आणि शासनाला एक संदेश द्यायचा आहे. मित्रो, भेटूया wardha या ठिकाणी. chalo wardha. धन्यवाद.